Alcoholics anonymous. देवा, ज्या परिस्थितीला मी बदलू शकत नाही ती स्वीकारण्यास मनाची प्रसन्नता मला दे. जी परिस्थिती मी बदलू शकतो ती बदलण्याचे धैर्य मला लाभू दे आणि अशा परिस्थितीला भेद जाणण्याचे ज्ञान मला दे. आजचे dainik pratibimb march 15. parmeswarachi kalpana. जेव्हा इतर लोक विश्व चैतन्यावर श्रद्धा ठेवून आपले प्रश्न सोडवीत असलेले आम्ही पाहिले, तेव्हा परमेश्वरील शक्तीबद्दलचा अविश्वास सोडणे आम्हाला भागच पडले. आमच्या कल्पना व्यवहारात उतरल्या नाहीत. परमेश्वरी वरदानाची कल्पना यशस्वी ठरली. Alcoholics anonymous pan 52, इंग्रजी. एखाद्या आंधळ्या माणसाला हळूहळू दृष्टी मिळावी त्याचप्रमाणे हळूहळू चाचपडत मला तिसऱ्या पायरीकडे जाण्याचा मार्ग सापडला. अत्यंत खोल अशा गर्तेतून फक्त माझ्याकडे उच्च असलेली शक्तीच मला वाचवू शकेल हे मला समजून आले. त्याचबरोबर हे सुद्धा कळले की ह्याच शक्तीला मी घट्ट धरून ठेवायला हवे आणि शोककारक अशा समुद्रात माझ्याकडे असलेला नांगर म्हणजे हीच शक्ती आहे. जरी त्यावेळी माझी श्रद्धा यत्किंचित भासत असली तरी गर्विष्ठपणा व अहंकारावरील माझे अवलंबित्व झुगारून देऊन माझ्यापेक्षा उच्च असलेल्या शक्तीकडूनच जी मिळू शकते अशा शक्तीवर ते अवलंबित्व ठेवण्यासाठी ही किंचित श्रद्धासुद्धा बरीच आहे हे मला दिसते. Alcoholics anonymous.